नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 28 व 29 सप्टेंबर रोजी तसेच 1 व 2 ऑक्टोबर रोजी आकाश ढगाळ राहण्याची तर दिनांक 30 सप्टेंबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 28 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक 29 व 30 सप्टेंबर आणि 1 व 2 ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 2 ऑक्टोबरपर्यंत कमाल तापमान 29 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 90 ते 92% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 82 ते 85% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 7 ते 13 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 30 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 28 व 29 सप्टेंबर रोजी तसेच 1 व 2 ऑक्टोबर रोजी आकाश ढगाळ राहण्याची तर दिनांक 30 सप्टेंबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 28, 29 व 30 सप्टेंबर आणि 1 व 2 ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 2 ऑक्टोबरपर्यंत कमाल तापमान 30 ते 31 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 88 ते 94% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 85 ते 89% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 9 ते 23 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 28 व 29 सप्टेंबर रोजी तसेच 1 व 2 ऑक्टोबर रोजी आकाश ढगाळ राहण्याची तर दिनांक 30 सप्टेंबर रोजी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 28 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक 29 व 30 सप्टेंबर आणि 1 व 2 ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 2 ऑक्टोबरपर्यंत कमाल तापमान 29 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 92 ते 95% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 81 ते 84% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 8 ते 19 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 27 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
शेती सल्ला. ऊस. मागील आठवड्यामध्ये ढगाळ हवामान व जास्त आर्द्रतेमुळे ऊसावर काही ठिकाणी लोकरी माव्याचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच जैविक नियंत्रण करावे. डिफा ॲफिडिव्होरा 1000 अळी किंवा कोश प्रति हेक्टर वापरावेत. तसेच मायक्रोमस किंवा क्रायसोपरला 2500 अळी प्रति हेक्टर 15 दिवसांच्या अंतराने वापराव्यात. पशुधन. तज्ज्ञ पशुवैद्यकांच्या सल्ल्याने जनावरांमध्ये जंत निर्मूलन करून घ्यावे. जंत निर्मूलन झालेले असल्यास लाळखुरकत या रोगाच्या प्रतिबंधासाठी तज्ज्ञ पशुवैद्यकांच्या सल्ल्याने लसीकरण करून घ्यावे. धन्यवाद.